देशामध्ये एखाद्या पोलिसानं किंवा महाराष्ट्र राज्याच्या एखाद्या बीड पोलिसानं चुकून गोळीबार केला.
मी आणि संकेत महाराज तर चाललो होतो खरवंडीला. तर रामकृष्ण हरी मंडळी. आणि विषय असा होता की आपले झाले ते 10K, त्याच सेलिब्रेशनचं सामान आणण्यासाठी आपण आलतो तिथं. आता कोणते केक घ्यावा ते तर समजा ना, आपल्याला 10K पाहिजे होतं, पण ते 10Kचं वन मिळानाच गेलं भाऊ. मग काय, आलो एल घेऊन आणि त्यालाच वन केलं. आता केक तर कापायलो होतो आम्ही. आणि आज जो लॉंग व्हिडिओ पडणार आहे त्याची तिथं एडिटिंग करायला चालू आहे. तुमचा भाऊ त्यासाठी एवढे नेचर मध्ये येऊन बसलेला आहे. गडाचं वातावरण बी तेवढंच भारी हो. आणि आज होती पंगत. तुम्ही म्हणता ना पंगत कशाची, ती होती जिलबीची. आणि पंक्तीला आपले सगळेच विद्यार्थी हजर होते ना. आपले महेंद्र महाराज पहिल्यांदा शूट घेतला बरं का यांचा. परत म्हणले नाही नाही परत घे दुसरा. आता म्हणले शूटला ताटापासून सुरुवात कर. कसली ऍक्टिंग आहे भाऊ माणसाची, बघा कशी ऍक्टिंग वेगळीच करते भाऊ हे. यांची ऍक्टिंग बघून तर साईडचे एवढे हसायले तर विचारायचंच काम नाही. आणि जे साईडला बसले ते बी त्यांच्यावनीच. त्यांच्या ऍक्टिंग तर जाऊ दे, इकडे आपल्या तात्याच्या ताटात कुणीतरी आणा राव सर, ताट रिकामं वाढा ह्यांना. आजीवाले इकडे वाढेल पण आमच्या तात्याला देण्यात. आपले अण्णा, संदेश भैया, आपले विकास महाराज सगळेच इथं जेवाय बसलेले इथं. ह्या साईडला आपले सुमित महाराज आणि इंदुरीकर महाराज पण बसलेले इथं. आपले सगळेच विद्यार्थी बसलेले इथं. आता कुणा कुणाची नावं घ्यावात राव. आपले हनुमान महाराज तर स्पेशल पंक्तीसाठी गडावर आलेले दिसले तर आपले संकेत महाराज अशी येडवणी का करायला तो इथं. आता हे व्हिडिओ बघितल्यावर मला नक्की आणणार आहेत संकेत महाराज. त्याचं जाऊ दे, इथं आपले दोन प्रकारचे जिलबे तळाय चालू आहेत. पहिल्या म्हणजे पाकातले आणि दुसऱ्या म्हणजे इकडे साखऱ्यातले आहेत. या पाकातले वेगळ्याच आहेत बरं का, आणि हे इकडे साखरेतले जिलबे ठेवलेत. तुम्हाला कोणत्या प्रकारची जिलबी आवडती कमेंट मध्ये नक्की सांगा. ही तर शेवभाजी पातल्या, शेवभाजीचीच पंगत आहे तशी. जेवा जेवा आहे नका करू. सुना के मेरे बारे में, माझ्याविषयी म्हणते तर मी लईच भारी व्हिडिओ बनवतोय, मग मी बी त्यांना व्हिडिओ मध्ये घेतो. आणि जेवण करून आले आलेच आम्हाला सावरगाव चालतं कीर्तन. सावरगाव म्हणजे भगवान बाबाची जन्मभूमी, तिथलंच कीर्तन होतं. पण ते आम्हाला नव्हतं आलेलं, फक्त फोटो व्हिडिओ काढण्यापुरतेच होत होतो आम्ही. व्हिडिओ काढून पाठ घेतला आणि पाठ तर लई भारी झालता, पण आपला भाऊ म्हणतो फॉर्च्युनर संग फोटो काढ. आणि खरं सांगतो अचानक पाऊस आला, फोटोच्या नादात आम्ही अर्ध तर भिजलो. तर आमच्या रूम मध्ये न जाता इथल्याच या पंडितजीच्या रूम मध्ये आलो. तर पाऊस थांबले थांबले तर ह्या सर आमची वाट बघतच होतं. ते कमून तर आम्हाला होतं काम काम तर खरवंडीला येऊन केलंच होतं. पण तेवढ्यात आमचे संकेत महाराज म्हणले भाऊ चल माझ्यासोबत. म्हणलं कुठं, तर म्हणले विचारू नको गप चल. संदीप भाऊन घातलं धोतर आणि निघालो संकेत महाराज संगट. आणि जे तोंड बांधलेले दिसते तेच संकेत महाराज आहेत आणि त्यांचंच कीर्तन आहे. मग काय निघालो हळूहळू. यार वाटत जात जाता कुत्रे आणि मांजरं काही आडवे यायले. बरं झालं मांजरं येण्यात, मांजरं नाही बरं का आले, कुत्रे चालते फक्त. बरं तुम्हाला कुणा कुणाला कीर्तन ऐकायला आवडते कमेंट मध्ये नक्की सांगा. तसं आपल्या महाराजांच्या कीर्तनातले काही पॉईंट मी शेवटला टाकलेलेच आहेत. मग आपल्या महाराजांना तर दर्शन घेतलंयच देवाचं. आणि इथंच कीर्तन होणार आहे आपलं. इथे येऊन पोहोचलो, पण आपलं म्हणजे संकेत महाराजांचं हो, पण म्हणावं लागतं आपल्याला. असायची महाराजांची तर सोय उत्तम होती, मस्त बाजाव सतरंजी वगैरे टाकलेली होती. हे सभा मंडप राहणार आहे, इथंच कीर्तन राहणार आहे. पलीकडे जे रोड दिसतोय ते सगळे माणसं बघा तुम्ही, रात्री माणसं किती इथं. आणि जेवणाची सुविधा असल्यावर तर माणसं जास्तच येणार. हे कीर्तन श्री संत बाळूमामांच्या देवालय स्थापनेविषयी होतं बरं का. आता आमच्या संकेत महाराजांना पाठ ताटू नाही म्हणून गमजा मानलंय ना, आता कीर्तनाला सुरुवात तर होणारच. इथवर ब्लॉग बघितलायस तर अजून 1-2 मिनिटं कीर्तन बी ऐका, थोडे पॉईंट टाकले तुमच्या कामाचे, तेवढे चांगले गुण येतील तुमच्या.
म्हणतात, माझ्या मनानं मला कुठेतरी सहकार्य केलं, सहाय्य केलं, म्हणून मी असणाऱ्या अभयपदाला त्या संतांच्या मार्गाने जाऊन मी त्या अभयपदाला प्राप्त झालो. तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये असं काही करायचं असेल, तुकोबाराय म्हणतात कोणत्याही साधनाचा अवलंब न करता फक्त नामस्मरणाने, नामचिंतनाने तुम्ही त्या भगवंत परमात्म्यापर्यंत पोहोचू शकता. आणि शुद्ध अवस्थेत पडलेला होता तो माणूस आज तुमच्या पुढे येऊन तुम्हाला जेवणाची तयारी करतोय, तुमच्या कीर्तनामध्ये येऊन बसतोय. ही दुसरी तिसरी कोणतीही कृपा नसून साक्षात बाळूमामांनी केलेली त्यांच्यावर कृपा आहे. म्हणून एकदा का होईना तुम्ही त्या बाळूमामांच्या जीवनामध्ये असणारी जी सेवा तुम्हाला प्राप्त होईल त्या सेवेचा तुम्ही अवलंब करा, भाऊबाबांची तुम्ही सेवा करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण तुमच्या जीवनामध्ये येणार नाही.
आपल्या संकेत महाराजांचं कीर्तन गावाला तर लय आवडलं आणि गर्दी बी तशीच होती. पण तुम्हाला जर आपला ब्लॉग थोडा जरी आवडला असेल तर करा राव काहीतरी. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.